Goa 2025 with ओजीचा पहिला ब्लॉग शूट होतोय. थोड्याच वेळात आम्ही थिवीम स्टेशनवर पोहोचणार आहेत आणि सगळे OGs are here. <laughs> Right leg ठेवलेला आहे आणि थिवीम स्टेशनवर एंट्री झालेली आहे. प्लीज आमचा चेहरा, आमची सिच्युएशन सगळं इग्नोर करा, कारण सगळे झोपेत आहेत. आता इथनं आम्ही काही प्रायव्हेट बिवेट आमची अशी व्हेकल असं काही नाही आहे. सो आता आम्ही यूज करणार आहोत लोकल ट्रान्सपोर्ट. आणि लोकल ट्रान्सपोर्ट यूज करायचा म्हणजे हेडेक आहे, हेडेक आहे, कारण जोपर्यंत पूर्ण बस एकदम गच्च एकदम गच्च भरत नाही तोपर्यंत बस निघत नाही थिवीम स्टेशनच्या बाहेरून. सो बघूयात आता एक्सपिरियन्स कसा होणार आहे. सूर्यदेवताचा प्रकोप एकदम टॉपवर आहे, बघू शकता तुम्ही. सो मजा येणार आहे. <laughs> फायनली गोव्यात आलो रे बाप्पा, फायनली. किती विघ्न आले होते काय सांगू मी तुम्हाला. ते जर सांगायला लागलो ना तर एक एक अख्खा व्लॉग लागेल. हा, एक अख्खा व्लॉग लागेल त्यासाठी. जर आम्ही तुम्हाला सांगायचं ठरवलं ना की एवढे एवढे विघ्न आले थिवीम गोव्याला येण्यासाठी, पण जाऊ द्या, फायनली आलोय. अंत भला तो सब भला. इथं टॅक्सीज आहेत पण त्यांचा भाडा जो आहे तो खूप जास्त आहे आणि आम्हाला त्यामध्ये पैसे वेस्ट नाही करायचे. सो जसं तुम्ही थिवीम स्टेशनच्या बाहेर निघता, तिकडे तुम्हाला मी दाखवलं ते प्रीपेड टॅक्सी. त्यानंतर तुम्हाला असा रोड पकडायचा आहे, खाली खाली चालत जायचं आहे आणि तिकडे कुठेतरी बस लागतात. पण त्या बसचा एकच इश्यू आहे का त्यामध्ये कोंबून कोंबून भरलं जातं. कोंबून म्हणजे जसं तुम्ही कोंबड्यांना कधी गाड्यांमध्ये घेऊन जाताना बघितलंय का, तशा प्रकारे माणसांना भरून घेऊन जातात आणि म्हापसाला सोडतात. मग म्हापसावरनं तुम्हाला दुसरी बस पकडून मग तुम्हाला कॅलंगटला जायचं आहे, बागाला जायचं आहे, ते तुमच्यावर आहे. सो आम्हाला आज कॅलंगटला जायचं आहे कारण आमचा स्टे कॅलंगटला आहे. बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता समोरच बस आमची वाट बघते. ड्रायव्हर आम्हाला आवाज देत आहेत, म्हापसा म्हापसा म्हापसा. हा भाई, ऑलरेडी फुल पॅक आहे, वाट लागणार आहे. चला चला, 30 रुपीज तिकीट आहे गाईज म्हापसाचा. आणि म्हापसावरनं पण आम्हाला एक बस चेंज करून मग आम्हाला आमच्या लोकेशनला जाता येईल. Thank you. अरे काका, नका भरू रे, नका भरू ना काका.
फायनली, बाप रे, हा वाट लागली गाईस. ड्रायव्हर आणि कंडक्टर ओव्हर स्मार्ट होते जरा, पण आमची पब्लिक त्यांच्यापेक्षा जास्त स्मार्ट आहे. केलं शांत, पण नंतर परत भांडणं चालू झाली. लेडीज वर्सेस जेंट्स, मर्दों के साथ ऐसा ही होता है. सोडून दे आता, आपण त्या गोष्टीवर काय बोलू शकत नाही. केतन पडला होता मध्ये, मी केतनला शांत केला, भाई शांत राहा, शांत राहा. त्या मावशीने धमकी काय दिली माहिती आहे का त्या माणसाला? तो माणूस आहे ना लेडीज सीटवर बसला होता, तर प्रेमाने बोलायला पाहिजे ना. तर तो त्याला विचारला उठव, तो बोलतो नाही उठूंगा मैं. तर तिने डायरेक्ट धमकी काय दिली माहिती का? बनाता व्हिडिओ बनाती हो, रुको ना. कॅलंगट काहीतरी 10 किलोमीटर आहे, म्हणजे 20 ते 25 मिनिटं लागतील. थिवीमपासनं म्हापसाला येण्याचा आमचा जो बसचा एक्सपिरियन्स होता ना, तो एकदम म्हणजे घटिया होता. जर रेट करायचं झालं ना तर 0 देईल आउट ऑफ 10, एवढा घटिया होता. कारण कंडक्टर ओव्हर स्मार्ट आणि ओव्हर एकदम असं, म्हणजे त्याला असं काही पडलेलीच नव्हती का त्याचे पॅसेंजर्स वगैरे, त्याला काही घेणं देणं नव्हतं. त्याला फक्त त्याची बस आहे ना कशी तरी कुत्र्यासारखी कोंबून कोंबून भरायची होती आणि त्याला फक्त पैसे कमवायचे होते. पण ही जी आम्ही म्हापसावरनं कॅलंगटची बस घेतली, एकदम स्पेशियस आहे, म्हणजे जास्त ओव्हर क्राऊड नाही, आम्हाला सगळ्यांना बसायला भेटले. आणि जे ड्रायव्हर आहेत किंवा जे कंडक्टर आहेत त्यांनी पण लिमिटेड पॅसेंजर भरलेत. सो हां, सगळ्यांना सीट पण व्यवस्थित प्रॉपर अवेलेबल करून दिले.
सीट पण अवेलेबल.
जास्त बडबड नाही, काय नाही, सगळे एकदम व्यवस्थित चालले. आता हार्डली 2 किलोमीटरची ड्राईव्ह राहिले कॅलंगटसाठी. गाईज, मला हे जे असे पेंट केलेली घरं असतात ना खूप आवडतात, खूप फॅसिनेटिंग वाटतात मला, म्हणून त्यासाठी मला गोवा आवडतो. आणि फायनली फायनली हे सगळं बघून मी खूप खुश होतोय. फायनली बसचा प्रवास संपलेला आहे. आता इथनं किती 800 काय काय प्रँक करतोय यार, चल परत.
तो बोललेलाच नाही,
काय? तो काय बोललेला नाही, मला बोलतो उतर उतर, तूच तर बोलला उतर. काय ऐसा मत करो ना, पहिले थके हम लोग. बोलला ना हा उतर, चुप, मला हात करून बोललास तू. कॅलंगट फायनली आता पक्का आहे ना?
पक्का, समोर डायरेक्ट.
कुठे villa? Where is a villa? काय जिथनं काहीतरी एक मिनिटावरच आम्ही एक विल्ला बुक केलाय. आणि फर्स्ट टाइम माझ्या लाईफमध्ये, फर्स्ट टाइम मी जेवढ्यांदा पण गोव्याला आलो, मी पहिल्यांदा, पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा इथं राहिलो. यश, आपण आठवत आहे का? <laughs> मी आणि यश कुठे? नाही नाही, ते नाही, ते आपण बागाला होतो. हा कॅलंगटचा एरिया. इथं मी आणि यश आलो होतो कधी? गोवा गोकर्ण राईडच्या टायमाला. आज सकाळी आम्ही 3:30 वाजल्यापासनं प्रवास करतोय, तो अजून आमचा प्रवास चालूच आहे. किती वाजलेत रे?
हर्षल, किती वाजले? हो हो, नॉस्टेल्जियावाली फिलिंग आली. इथं माझी एक्सपल्स पार्क केली होती मी आणि इकडे आमचा रूम होता. आता आमचा प्रॉपर विला आहे, रूम नाही आहे. इकडे चालू आहे चेकिंग आता आणि इकडे चालू आहे वेटिंग. सगळे फुल ऑन टायर्ड आहेत. मी तर एक्स्ट्रीम लेवलला टायर्ड आहे, टायर्ड टायर्ड झालो आहे. चला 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 गाईज, विल्याचा रूम टूर देतो मी. जरासा फ्रेश होऊ द्या, जरासा मला एकदम you know fresh होऊन एकदम टाकाटक होऊ द्या. बाकी व्लॉगरच्या टिपिकल रूम टूरमध्ये मी स्वतः Hitendra Desale तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. या आतमध्ये या, दरवाजा लावून घेऊ द्या, मग मी तुम्हाला आमच्या विल्लाची प्रॉपर रूम टूर देतो. हा आमचा स्पेशियस हॉल, ज्यामध्ये आम्ही 8-10 जण बसून मस्त दिवसभर एन्जॉयमेंट करणार आहेत. त्यानंतर इकडे बघा, प्रॉपर भाई दोन दोन सोफा आहेत. याला सोफा नाही बोलता येणार ना? हा, bed cum sofa, proper sofa, एक छान अशी चेअर जिच्यावर रोण्या बसलाय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर येतो आमचा हा डायनिंग रूम, जो तुम्ही बघू शकता. हा पण खूप स्पेशियस आहे. सो मजा येणार आहे. आता आम्ही सगळे इथंच बसून जेवणार आहेत. जेवण आणण्यासाठी यश ऋषी बाहेर गेलेला आहे. सो प्लीज आत या, आत या. इकडे इको होईल, एक्स्ट्रीमली सॉरी, इको होईल. किचन आहे, इकडे छोटासा फ्रीज आहे. फ्रीज दाखव, एकदम रेड रेड कलरचा आहे. चालू आहे की बंद आहे मला माहित नाही, मी चेक नाही केलं. चालू आहे का? आणि तिकडे ते किचनमध्ये तर गॅस वगैरे दिला नाही आम्हाला. तर आमची पहिली रूम, सॉरी, इकडे हर्षल आणि केतन आणि ऋषी, ओके, तुम्ही दोघे राहणार आहेत. ही एक प्रॉपर रूम आहे, दाखव. एक छान असा बेड, क्वीन साईज बेड आहे ना हा. त्यानंतर हे बघा तुम्ही, एक वुडन कबोर्ड आहे. त्यानंतर ते ओपन केलं का एक छोटीशी बाल्कनी आहे. या सेकंड रूममध्ये या. Oh my god, cameraman full dedicated या. Thank you Harshal. या या पटापट या, पटापट या, कारण मला खूप भूक लागली. आणि येस, ही आमची दुसरी रूम. झाला फ्रेश? कसं वाटतंय? चिल, एकदम चिल. सो खूप पसारा आहे guys, समजू शकता आता तुम्ही. आज तर ही जस्ट सुरुवात आहे. ही जस्ट, ही काय वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम आहे.
कॉमन वॉशरूम.
मी ते okay, oh my god. So all credit goes to Yash, कारण यशनी ही प्रॉपर्टी बघितली आहे आणि हे तर दाखवलं सगळं. इकडे काय नाही राहिलं ना आता. इकडे इकडे काय आहे? हा, इकडे पण एक रूम आहे जो ऑलरेडी कोणीतरी ऑक्युपाय केलेला आहे, कोणीतरी त्यांच्या रोहन कापडी आणि ही आमदारची बॅग आहे.
रोहन कापडी.
सो त्यांना पण एक स्पेशल आहे ना, वॉशरूम आहे. आमदारांसाठी आहे का? आणि स्पेशल म्हणजे इकडे एक चांगली मोठी अशी बाल्कनी आहे, जिथनं बाहेर निघालं खूप ह्युमिडिटी आहे. आणि थोड्याच वेळात या स्विमिंग पूलमध्ये आम्ही जाऊन डुबकी मारणार आहेत. मी तिकडे जाणार आहे कारण मला पोहता येत नाही, सो नो रिस्क. आणि खूप सुंदर असं, थांब ना, थांब ना, आधी येतं येतं बंद करू दे. ओके, सो गाईज, अशा प्रकारे हा आमचा विलाचा रूम टूर आहे, जो मी एकदम झटपट तुम्हाला दिलेला आहे. नेक्स्ट 3 डेजसाठी आम्ही इथे राहणार आहेत आणि या विल्याचा पूर्ण उपयोग करून घेणार आहेत. आता भूक लागली, एकदा एनर्जी टाकतो, फ्यूल टाकतो बॉडीमध्ये आणि मग पुढच्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला मी तुम्ही असा लांब लचक प्रवास करून येता, एकदम टायरिंगवाला, एकदम टायरिंग म्हणजे लिटरली तुमच्या पूर्ण बॉडीमधनं आवाज येतो की बाबा प्लीज थोडीशी रेस्ट घे, थोडासा आराम कर, म्हणजे जेणेकरून मला एनर्जी येईल आणि तुला पुढचं एक्सप्लोर करायला मी मदत करेल. सेम असं माझी बॉडी आता मोला बघा, झोप नाही झाली तर शब्द पण वाकडे तिकडे होत आहेत. सो मला खूप जास्त झोप येते, पण आता हे जेवण आणायला गेलेत, I don't know कधी येतील. मी रूममध्ये AC लावले, 16वर करून ठेवले, चिल केलं एकदम रूम. आणि जर अर्ध्या तासात, अर्धा तास पण नाही, 15 मिनिटात जर हे आले नाही तर मी डायरेक्ट इथेच असा गुडूप होऊन जाणार आहे, झोपणार आहे डायरेक्ट. आणि त्यानंतर बघूयात काय करायचं, कारण मला खरंच गरज आहे 1 ते 1.5 तासाच्या पॉवर नॅपची मला खरंच गरज आहे. मी झोपलोच नाही आहे, मी काल रात्रीपासून झोपलोच नाही आहे आणि आता मला खूप झोप येते. I hope हे लवकर येतील, कारण पोटाला भूक पण खूप लागली आणि डोळ्यांना झोप पण खूप आली. काय करू काय समजत नाहीये. कोण येतो माझा? थांबा रे, थांबा रे. एक गाईज, इथं फोटोशूट चाललाय आणि इथं प्रॉपरली असं लिहिलंय, अटेन्शन नो फोटोज.